आत्ता I am feeling extremely grateful की मी इतक्या सुंदर प्रोजेक्टचा भाग आहे, ज्यात अशोक सराफ यांच्यासारखे मोठे कलाकार आहेत. सो खूप छान वाटतंय. आम्ही ॲक्च्युली 2 महिन्यांपूर्वी त्यांना भेटायला गेलो होतो, 2-3 महिन्यांपूर्वी, जेव्हा आम्हाला कळलं होतं की ते आमची मालिका न चुकता रोज बघतात. मुळात हीच गोष्ट आमच्यासाठी अनबिलिव्हेबल आणि मोठी होती. आणि जेव्हा आम्ही त्यांना भेटलो तेव्हा त्यांनी खूप कौतुक केलं. म्हणजे त्यांनी काही काही सीन सांगितले आणि ते ऐकून म्हणजे आमचा विश्वासच बसत नव्हता की हे आमची सिरियल बघतात. सो तेव्हा कुठेतरी ती इच्छा मी व्यक्त केली होती की मला त्यांच्यासोबत कधीतरी काम करायला आवडेल आणि ती आज पूर्ण होती आहे. हा जेव्हा रोल मला ऑफर झाला तेव्हा म्हणजे अशोक सराफ नाम ही काफी आहे. <laughs> त्याच्यामुळे मला जेव्हा सांगितलं की त्यांच्यासोबत तू प्रमुख भूमिका करणार आहेस, तेव्हा अर्थात माझ्यासाठी त्याहून चांगला रोल नसणार नव्हताच कुठला. प्रेक्षकांना मी आता एक्स्ट्रीमली वेगळ्या भूमिकेत दिसणार आहे. आधीची जी सावी मी साकारली होती ती एक गावातली रांगडी अशी मुलगी होती आणि आताची जी भैरवी आहे ती शहरी मुलगी आहे, अर्बन मॉडर्न लेडी आहे, जी कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये वावरणारी आहे, इंडिपेंडंट अशी मुलगी आहे. सो डेफिनेटली एक वेगळं ट्रान्सफॉर्मेशन त्यांना दिसणार आहे अँड I am sure की और I hope की ते भैरवीवर पण तेवढंच प्रेम करतील जेवढं त्यांनी सावीला प्रेम दिलं आहे. ग्रे शेड नाही आहे, पण येस, टशन असणार आहे आणि का असणार आहे हे प्रेक्षकांना हळूहळू कळेलच. मला आवर्जून सांगावं असं वाटेल की ते अर्थात म्हणजे ते जेव्हा सेट्स आमचं शूटिंग सुरू असतं ते मोस्ट ऑफ the time सेटवर असतात आणि ते ऑब्झर्व करत असतात. म्हणजे आजही त्यांना आमच्यासोबत बसणं, बोलणं हे करावंसं वाटतं आणि ही खरंच त्यांची जी एनर्जी आहे ते थकतच नाही आणि ही जी एनर्जी आहे ती खरंच म्हणजे आमच्यासाठी इन्स्पिरेशन आहे की ऑफस्क्रीन म्हणजे ऑनस्क्रीन तर आम्ही शिकतोच त्यांच्याकडून, आता ऑफस्क्रीनसुद्धा आम्हाला खूप शिकायला मिळणार आहे त्यांच्याकडून. मी फॅन्सना हेच सांगेन की आता तुम्हाला भैरवी या भूमिकेतनं मी भेटायला येणार आहे आणि या भैरवीवर सुद्धा खूप खूप प्रेम करा, ती सुद्धा तुम्हाला नक्की आवडेल. 2024 मधली सगळ्यात सुंदर गोष्ट घडली म्हणजे अशोक मामा या मालिकेत माझं म्हणजे ही मालिका मला मिळाली, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे खूप छान नोटवर माझ्यासाठी हे वर्ष एंड होणार आहे आणि सुरुवात मी 2025मधला संकल्प मला जी माझी लाँग लॉस्ट कला आहे, मी डान्ससुद्धा करायचे, सो कदाचित ती मला पुन्हा जोपासायला आवडेल.